अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेत सर्व्हर डाऊनच्या अडथळ्यामुळे विद्यार्थ्यांची होणारी तारांबळ लक्षात घेता अखेर शिक्षण विभागानं मोठा निर्णय घेतलाय. ऑनलाईन अर्ज करण्यास 5 जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी ही संधी गमावू नये, वेळेत अर्ज भरावा आणि आपल्या इच्छित कॉलेजसाठी तयारी करून ठेवावी, असं आवाहनही शिक्षण विभागाकडून करण्यात आलंय. कोल्हापूर जिल्ह्यात अकरावीच्या केंद्रीय प्रवेश प्रक्रियेला सर्व्हर डाऊनचा मोठा फटका बसला असून विद्यार्थ्यांना अर्ज भरताना अडथळ्यांचा सामना करावा लागत होता. त्यामुळे शिक्षण विभागानं ही प्रक्रिया आता 5 जून गुरुवारपर्यंत वाढवली आहे. यावर्षी जिल्ह्यातील 228 कनिष्ठ महाविद्यालयातील 66,000 जागांसाठी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखेतील प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. मात्र एकाच वेळी राज्यभर ही ऑनलाईन प्रक्रिया सुरू असल्यामुळं 26 मेपासून वारंवार सर्व्हर डाऊन होत होता, ज्यामुळं अर्ज भरण्याचं काम संथ गतीनं होत होतं. सोमवारपर्यंत फक्त 34,856 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली असून अजूनही हजारो विद्यार्थी अर्ज भरू शकलेले नाहीत. हीच समस्या राज्यभर दिसून आल्यानं शिक्षण विभागानं हा निर्णय घेतलाय. 5 जून रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी करता येईल, तर 6 ते 7 जूनपर्यंत हरकती दाखल करण्याची संधी उपलब्ध आहे. 8 जून रोजी अंतिम गुणवत्ता यादी जाहीर होणार असून 9 ते 11 जून दरम्यान व्यवस्थापन आणि संस्था कोटा प्रवेश प्रक्रिया सुरू होईल. 10 जून रोजी कॉलेजनिहाय प्रवेश फेरीची यादी जाहीर होणार असून 11 ते 18 जून रोजी कॉलेजमध्ये प्रत्यक्ष प्रवेश मिळणार आहे. 20 जूनला दुसऱ्या फेरीतील रिक्त जागांची यादी जाहीर करण्यात येईल. विद्यार्थ्यांना ही संधी गमावू नये, वेळेत अर्ज भरावा आणि आपल्या इच्छित कॉलेजसाठी तयारी करून ठेवावी, असं आवाहनही शिक्षण विभागाकडून करण्यात येते.